लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. विरार येथील हॉटेल विवांतामध्ये भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांना पैसे वाटप करताना बविआ कार्यकर्त्यांनी पकडले. आमदार हितेंद्र ठाकूर व क्षितिज ठाकूर घटनास्थळी रवाना. निवडणूक प्रचाराची मुदत काल 18 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजता संपली. त्यानंतर बाहेरून प्रचारार्थी आलेले विविध पक्षाचे नेते मंडळी, कार्यकर्ते यांना संबंधित मतदारसंघ सोडून जायचे असते. परंतु तसे न होता भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे हे पालघर जिल्ह्यात सर्वच मतदारसंघामध्ये फिरत असल्याचे पुढे येत आहे. त्यांना विरार पूर्व येथील हॉटेल विवांतामध्ये पैसे वाटप करत असताना बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रंगेहात पकडले व पोलिसांच्या स्वाधीन केले. त्यानंतर घटनास्थळी नालासोपारा 132 मतदारसंघाचे उमेदवार क्षितिज ठाकूर आपल्या कार्यकर्त्यांसह घटनास्थळी आले. घटनास्थळी आल्यानंतर त्यांनी सर्व पोलिसांना कळविले व विनोद तावडे यांच्याकडून डायरी व पैसे वाटण्यात येणारा बॅग ताब्यात घेतला. या डायरीमध्ये अनेक लोकांची ज्यांना ज्यांना पैसे वाटप केले आहेत त्यांची नावं असल्याचे पुढे येत आहे. घटनास्थळी काही काळानंतर आमदार हितेंद्र ठाकूर देखील पोचले आहेत. त्याबाबत त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे तक्रार केली असून संबंधित अधिकारी कारवाई करणार नाहीत असा त्यांनी स्पष्ट आरोप केला आहे. विनोद तावडे यांनी हितेंद्र ठाकूर यांना 25 फोन केले, झालं गेले विसरून जावा व विषय संपवा अशी विनंती केली. मात्र आपण मीडियासमोर व कार्यकर्त्यांसमोर येऊन नेमकं काय करत होते याचा खुलासा करावा व विषय तुम्ही संपवावा असं हितेंद्र ठाकूर यांनी सांगितले आहे. सध्या विवांत हॉटेलमध्ये बहुजन विकास आघाडी व भाजप यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केली आहे. दरम्यान हॉटेलमध्ये नेमकी किती रोकड होती, कोणाला किती रक्कम वाटप करण्यात आली आहे, डायरीमध्ये नेमकं कोणाकोणाला पैसे दिल्याची नोंद आहे किंवा कसे, याबाबत अद्यापही कायदेशीर खुलासा झालेला नाही. विनोद तावडे यांनी बहुजन विकास आघाडीने केलेले आरोप फेटाळून लावले आहेत.
बीजेपी चोर है, बीजेपी चोर है.